नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली आहे 8959 क्विंटल, जास्तीत दर मिळाले आहे 1621 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 5175 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1225 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली 898 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 3876 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.